भारताचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा पुणे जिल्ह्याचा दशम हिंदकेसरी बकासूर सुद्धा मैदानात दाखल झालाय. म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे प्रसिद्ध समालोचक रणजित सर बनसोडे भेटलेले आहेत आणि आज ते चक्क थार करतायत. काय सांगताल त्याच्याविषयी?
काय नाही, आली का त्याला
बर बर कोणा घेऊन आलाय?
बकासूर.
मित्रांनो, बकासूरला घेऊन आलाय. कसं काय नियोजन आहे?
चांगला आहे.
चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, भारताचा लाडका, महाराष्ट्राचे आणबान शान असणारा जिल्ह्याचा दशम हिंदकेसरी बकासूर सुद्धा मुंबईच्या मैदानामध्ये दाखल झालाय.
बकेडॉन पण दाखल झालाय बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानात.
आणि विशेष म्हणजे आज अं, मोहिल शेठ बरोबर वैभव मामा पण आलेले आहेत, मुंबईच्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. मित्रांनो, वैभव मामा पण आहेत. वैभव मामा, गुड मॉर्निंग. कसं काय नियोजन आहे आज? सरांनी नियोजन केलंय का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बकू चल.
मित्रांनो नमस्ते. सगळ्यांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर मुंबईच्या मैदानामध्ये दाखल झालाय आणि असंख्य प्रेक्षक वर्ग बकासूरला बघायला बकासूर जवळ येतोय. मुंबईमध्ये एक भव्य दिव्य मैदान पार पडतंय. त्या मैदानासाठी बकासूर आपला मुंबईमध्ये दाखल झालाय. अनेक प्रेक्षक वर्ग बकासूर आला म्हटल्यानंतर बघा लोक हळूहळू इकडे यायला लागलेत सगळे. आमचा एस के भाऊ.